भुंकनारे भुंकू दे नको त्याचा संग, भुंकनारे भुंकू दे नको त्याचा संग. आम्ही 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 गाऊ पांडुरंग, आम्ही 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 गाऊ पांडुरंग, आम्ही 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 गाऊ पांडुरंग. भुंकनारे भुंकू दे नको त्याचा संग, भुंकनारे भुंकू दे नको त्याचा संग. आम्ही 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 गाऊ पांडुरंग, आम्ही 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 गाऊ पांडुरंग, आम्ही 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 गाऊ पांडुरंग. जित्याची ती खोड न जाये मेल्याविन, जित्याची ती खोड न जाये मेल्याविन. विंचू कधी न सोडी आपुला स्वभाव गुण, विंचू कधी न सोडी आपुला स्वभाव गुण. भुंकनारे भुंकू दे नको त्याचा धंद, भुंकनारे भुंकू दे नको त्याचा संग. आम्ही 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 गाऊ पांडुरंग, आम्ही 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 गाऊ पांडुरंग, आम्ही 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 गाऊ पांडुरंग.